रोहित पवारांच्या मतदारसंघामध्ये कॅबिनेटची बैठकही होणार आहेत. माझ्यासोबत रोहित पवार आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात.
हे अपेक्षा खूप आहेत. एक तर बैठक चोंडीमध्ये व्हावी, त्याच्याचबरोबर एकतीस मे रोजी जेव्हा जयंती आहे तीनशे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची, तेव्हा पंतप्रधान साहेबांना बोलवण्यात यावं. या देशामध्ये असणारे सर्व पक्षाचे जे प्रमुख नेते आहेत, राज्यातले सर्व पक्षाचे प्रमुख नेते आहेत, सगळ्यांना बोलवावं आणि एक सामूहिक मोठी जयंती ही करण्यात यावी अशी विनंती अनेक वेळा आम्ही सर्वांनी तिथं केली होती. पण कॅबिनेट होत असताना फक्त मंत्री महोदय सर्व आले, तिथं बैठक झाली, खर्च केला, विषय संपला असं नको. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर ज्या भूमीमध्ये जन्मल्या, चोंडी या गावामध्ये जन्मल्या, जामखेड तालुका हा पूर्णपणे पाण्यापासून, शेतीच्या पाण्यापासून वंचित आहे. कर्जत तालुक्यामध्ये सुद्धा कुकडी प्रकल्प आणि सीना प्रकल्प याला अतिरिक्त पाणी आपल्याला द्यावं लागेल. त्याच्याचबरोबर काही राहिलेली गावं आहेत त्या गावांमध्ये आपल्याला शेतीचं पाणी आणण्यासाठी योजना ही डिझाईन करावं लागेल. ह्या सगळ्या गोष्टी आम्ही पाठपुरावा केलेला आहे, फॉलोअप केलेला आहे. राज्य सरकार, केंद्र सरकार, वॅपकॉस आणि सगळे असे रिपोर्ट्स आम्ही तयार केलेले आहेत. आवटेवाडीला सुद्धा बंधारा व्हावा असंही आम्ही पाठपुरावा करून फार फायनल लेवलला आलेलं आहे. त्यामुळे कॅबिनेट होत असताना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी शेतीच्या पाण्यासाठी, प्यायच्या पाण्यासाठी खूप मोठं कार्य या देशामध्ये तिथं केलेलं आहे आणि त्यांच्याच जन्मभूमीमध्ये जर तिथं पाण्यापासून शेतकरी वंचित राहत असेल तर हे योग्य ठरणार नाही. त्यामुळे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या नावाने तिथं या दोन्ही तालुक्यासाठी शेतीच्या पाण्याची योजना ज्याचा पाठपुरावा आम्ही केलेला आहे त्याला मान्यता त्याच्यामध्ये देण्यात यावी आणि वर्ष दोन वर्षामध्ये ही योजना पूर्ण कसे होसे कसं होईल यासाठी सुद्धा प्रयत्न केले के करावेत. हे झालं फक्त मतदारसंघापुरतं, पण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी अनेक मंदिरं तिथं मंदिराचा जीर्णोद्धार केला आहे. त्यांचे वाडे बऱ्याच ठिकाणी आहेत, अख्ख्या भारतामध्ये आहेत. ते वाडे हे महाराष्ट्र सरकारने ताब्यात घ्यावेत, त्याचं डागडुजी करावी आणि गरीब लोकांना जेव्हा देवदर्शनाला ते जातील ते वाड्याचा वापर त्या ठिकाणी म्हणजे राहण्याचा वापर हा गरिबाला तिथं करण्यात यावा. अशा मोठ्या योजना आम्ही मंजूर आणि चोंडीसाठी सुद्धा विकास आराखडा चांगला असावा ज्याचा पाठपुरावा आम्ही केला आहे. आम्ही सगळेजण वाट बघत आहोत की मोठी घोषणा ही मतदारसंघासाठी सुद्धा आणि महाराष्ट्रासाठी सुद्धा ही बैठकीमध्ये त्या ठिकाणी करण्यात यावी.
अहिल्यादेवींच्या पाचशे पन्नास कोटींच्या शिल्पसृष्टी देखील उद्या मंजुरी मिळेल असं म्हणतायत.
नाही नाही शिल्पसृष्टी होत असेल तर ती चांगली गोष्ट आहे. तिथं शिल्पसृष्टी होत असताना शेतीचं पाणीसुद्धा येण्यात यावं, आणण्यात यावं, त्यासाठी आम्ही पाठपुरावा केला ना, सगळी कागदपत्र त्याच्यामध्ये आहे. फक्त मंजुरी उद्या तिथं देण्यात यावी, आश्वासन त्या ठिकाणी फक्त न देता तिथं शेतीचं पाणीसुद्धा तिथं यावं. त्याच्याचबरोबर कर्जत आणि जामखेडमध्ये ज्या सर्व शाळा आहेत त्या शाळेच्या पूर्णपणे बिल्डिंग आपण जयंतीनिमित्त त्या ठिकाणी घोषित करावं की आम्ही पुढच्या दोन तीन वर्षामध्ये पूर्ण बिल्डिंग तिथं करून घेऊ आणि जी तिथं जी काही सृष्टी त्या ठिकाणी उभी केली जात असेल त्याच्याबरोबर त्याला रोड नेटवर्क असेल, बंधारा असेल, ह्या बऱ्याच काही गोष्टी आहेत ज्याची मागणी आम्ही ऑलरेडी केलेली आहे, त्याला मान्यता त्या ठिकाणी देण्यात यावी.
ओके. अ, दादा, एक पुतण्या म्हणून काय वाटतंय सध्या अजितदादांनी मुख्यमंत्री पदाची पुन्हा एकदा इच्छा व्यक्त केलेली आहे?
नाही बघा, आता ते सत्तेत भाजप आणि शिंदे साहेबांच्या पक्षाबरोबर तिथं आहेत. मुख्यमंत्री व्हावं ही दादांची कार्यकर्त्यांची इच्छा आहे. आता उपमुख्यमंत्री अनेक वर्ष ते राहिलेले आहेत. शेवटी एकच पद त्याच्यावर आहे, ते आहे मुख्यमंत्री पद. आणि त्याच्यामध्ये साहजिकच आहे दादांची सुद्धा इच्छा व्हावी की मुख्यमंत्रीपद त्यांना तिथं मिळण्यात यावं. आता ते सत्तेत आमच्याबरोबर नसले तरी दुसऱ्या पक्षाबरोबर असले तरी पुतण्या म्हणून नक्कीच मी इच्छा व्यक्त करतो की त्यांना ते पद आत्ताच्या काळामध्ये त्या ठिकाणी मिळावं आणि मिळत असेल तर स्वागतच करतो.
बरं, पण अशी देखील चर्चा आहे की जर महाविकास आघाडीत पुन्हा अजितदादा आले तर ते मुख्यमंत्री होतील म्हणून.
अशा प्रकारच्या अनेक चर्चा त्या ठिकाणी होत असतात. चर्चेवर किती विश्वास ठेवावा? जोपर्यंत एखादा नेता नाही तर तिन्ही पक्षाचे प्रमुख नेते एखादी घोषणा करत नाही तोपर्यंत याच्यावर आपण बोलून काही फायदा पण नाही असं मला वाटतं.
पण पुन्हा एकदा पवार साहेब आणि अजितदादा एकत्र यायला हवेत असं वाटतंय.
ए तुम्ही पार्टी म्हणून म्हणत आहात का पुतण्या म्हणून म्हणत आहात? कुटुंब म्हणून नक्कीच इच्छा असते की सर्वांनी एकत्रित राहावं, पण पार्टी म्हणून शेवटी आमच्या पक्षाचे प्रमुख हे पवार साहेब आहेत, सुप्रियाताई आहेत, जयंत पाटील साहेब आहेत, ते त्या बाबतीतला निर्णय घेतील आणि त्यांच्या पक्षातून म्हणजे दादांच्या पक्षातून दादा प्रमुख आहेत. त्यामुळे या दोन तीन नेत्यांमध्ये जे ठरेल आणि जे आपल्याला कळेल त्यालाच आपण फायनल समजावं असं मला तरी वाटतं.
या बैठकीतून अनेक अपेक्षा त्यांनी व्यक्त केल्या आहेत. यासोबतच अजितदादा मुख्यमंत्री व्हावे अशी पुतणे म्हणून नक्कीच माझी इच्छा आहे असं देखील त्यांनी बोलून दाखवलं आहे. Cameraman Vicky Pawar, Pranjal Kulkarni, N D T V Marathi, Ahilyanagar.